हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे LakshyaPrapti Abhyas या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून मी पाहत आहे, आता येणाऱ्या जिल्हा न्यायालय भरती परीक्षेकरता आपल्या यूट्यूबवर खूप सारे प्रकारचे सराव प्रश्न आपण पाहत आहे आणि यासोबतच आजपासून मी तुमच्या सर्वांसाठी येणाऱ्या जिल्हा न्यायालय भरती परीक्षेकरता महत्त्वाचे असणारे विषयनिहाय प्रश्न आपण पाहणार आहे आणि सोबतच इतर सर्व विभागातील जे काही परीक्षा राहतील त्या परीक्षांचा सराव करता मी आपल्यासाठी सराव प्रश्नसंच हा या यूट्यूब चॅनलवर आणणार आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, त्यानुसार तुम्हाला कळेलच की आपला प्रश्नासोबत पर्यायाचं सुद्धा स्पष्टीकरण आपण पाहत असतो. तर पहा, जिल्हा न्यायालय भरती 2023-24चा आपण सराव करणार आहे, ज्यामध्ये पद राहणार आहे shipahi आणि hamal. यासोबतच आणखी एक पद आहे ते म्हणजेच kanishta lipik. ठीक आहे, या तिन्ही पदाकरता जो अभ्यासक्रम आहे तो सारखाच आहे, फक्त संगणक ज्ञान हा कनिष्ठ लिपिकमध्ये एक विषय ॲड केलेला आहे. ठीक आहे, shipahi आणि hamal या पदाकरता प्रश्नसंख्या राहणार आहे 30 आणि एकूण गुण राहणार आहे 30. ठीक आहे, तर यामध्ये इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण आणि चालू घडामोडी ज्ञानासह सामान्य ज्ञानाच्या चाचणीसाठी कनिष्ठ लिपिक आणि shipahi किंवा hamal यांच्यासाठी चालणी परीक्षा खालीलप्रमाणे घेतली जाईल, ज्यामध्ये कनिष्ठ लिपिक आहे 40 गुणाकरता 40 प्रश्न, नंतर shipahi आणि hamal करता 30 गुणाकरता 30 प्रश्न. ठीक आहे, तर या तिन्ही पदाकरता हा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम तुमच्या सर्वांना लक्षात असेलच. ठीक आहे, कोणतीही परीक्षा असो त्या परीक्षेचा अभ्यासक्रम हा पाठ असला पाहिजे, जेणेकरून आपण जो अभ्यास करतो तो अभ्यास त्या अभ्यासक्रमानुसारच होईल. ठीक आहे, तर हा अभ्यासक्रम ज्यांना माहीत नसेल त्यांनी हा लिहून घ्यावा व्हिडिओ पॉज करून. आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. पहा, प्रश्न क्रमांक 1, कोणत्या एकमेव संघराज्य प्रदेशास स्वतंत्र उच्च न्यायालय आहे? ठीक आहे, तर पर्याय आहेत लक्षद्वीप, दिल्ली, दीव दमन आणि चंदीगड. तर पहा, प्रश्न विचारला की कोणत्या संघ राज्य प्रदेशास, तर असे एकच आहे ते म्हणजेच दिल्ली. दिल्ली या संघराज्य प्रदेशास दिल्ली उच्च न्यायालय आहे. ठीक आहे, नंतर मग लक्षद्वीप असेल तर लक्षद्वीपसाठी केरळ उच्च न्यायालय आहे, दीव दमन असेल तर दीव दमनसाठी बॉम्बे हायकोर्ट आहे म्हणजे उच्च न्यायालय आहे, आणि चंदीगडसाठी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालय आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 2, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण? पहा, याला पर्याय आहेत न्यायमूर्ती सुजाता मनोहर, पर्याय क्रमांक 2 न्यायमूर्ती फातिमा बीबी, पर्याय क्रमांक 3 न्यायमूर्ती ताहिला रमानी आणि पर्याय क्रमांक 4 न्यायमूर्ती लीला सेठ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 न्यायमूर्ती फतिमा बीबी, ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश ठरल्या आहेत. ठीक आहे, तर जे न्यायमूर्ती सुजाता मनोहर आहेत यासुद्धा मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश राहिले आहेत. ठीक आहे, तर मुंबई हायकोर्टच्या काय राहिल्या आहेत त्या पहिल्या महिला न्यायाधीश. नंतर ताहिला रमानीसुद्धा न्यायाधीश राहिलेले आहेत. आणि नंतर आहे न्यायमूर्ती लीला सेठ, तर ह्यासुद्धा दिल्ली हायकोर्टच्या पहिल्या महिला न्यायाधीश राहिलेल्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 3, मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? ठीक आहे, तर मुंबई, मद्रास, कोलकाता येथे पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? पर्याय आहेत 1881, 1882, 1861 आणि 1855. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1861. पहा, मुंबई, मद्रास आणि कलकत्ता येथील उच्च न्यायालयाचे 1861 मध्ये भारतीय उच्च न्यायालय अधिनियम 1861 नुसार स्थापन करण्यात आले. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 4, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा राजीनामा. ठीक आहे, हायकोर्ट उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा राजीनामा द्यायचा असल्यास त्यांना तो कोणाकडे सादर करावा लागतो? पर्याय आहेत मुख्य न्यायाधीश, नंतर पंतप्रधान, राज्यपाल आणि राष्ट्रपती. तर पहा, जेव्हा कधी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना राजीनामा द्यायचा असेल तर ते कोणाकडे सादर करतात? तर राष्ट्रपतींकडे. पहा, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश राष्ट्रपतींना पत्र देऊन आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात. तसेच उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा कार्यकाळ घटनेद्वारे निश्चित केलेला नाही, परंतु वय 62 वर्ष वयापर्यंत ते पदावर राहतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 5, दोन किंवा अधिक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यासाठी एकच उच्च न्यायालय असेल अशी तरतूद कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आली? तर पहा, म्हणजेच काय, तर एकापेक्षा जास्त जर घटक राज्य असतील किंवा एक राज्य एक केंद्रशासित प्रदेश असेल तर यांच्याकरिता एकच उच्च न्यायालय करता येईल असे कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आले? तर पर्याय आहेत चौथ्या, पहिल्या, सातव्या किंवा आठव्या. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सातव्या. पहा, सातव्या घटना दुरुस्ती अन्वये 1956 संसदेला दोन किंवा अधिक राज्यांसाठी किंवा अधिक राज्य व केंद्रशासित प्रदेशासाठी एक सामायिक उच्च न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. सोबतच हे सुद्धा लक्षात ठेवा की सातव्या घटना दुरुस्तीमध्ये एकाच व्यक्तीची दोन किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्याची तरतूद सुद्धा या सातव्या घटना दुरुस्तीमध्ये करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणास आहे? ठीक आहे, हायकोर्ट उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणास आहे?
तर पर्याय गृहमंत्री, राष्ट्रपती, सरन्यायाधीश की पंतप्रधान. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राष्ट्रपती. विविध प्रकारच्या नेमणुका करण्यासाठी राष्ट्रपती जबाबदार असतात. यात समाविष्ट आहे की भारताचे सर्वोच्च न्यायालय आणि राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश उच्च न्यायालय, मुख्य न्यायाधीश आणि इतर न्यायाधीशाची नेमणूक कोण करते तर राष्ट्रपतीद्वारे केली जाते. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 7, भारताची सर्वोच्च न्यायालय कोणत्या दिवशी अस्तित्वात आले? एकदम सोपा प्रश्न आहे, कारण की आपल्याला माहित आहे की 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि 26 जानेवारी 1950ला आपण आपले संविधान स्वीकारले आणि ज्या दिवशी आपण आपले संविधान स्वीकारले त्याच दिवशी भारतीय सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आले. ठीक आहे, तर भारताचे सर्वोच्च न्यायालय 26 जानेवारी 1950 रोजी अस्तित्वात आले आणि ते कुठे आहे तर टिळक मार्ग, नवी दिल्ली. पुढचा प्रश्न पाहू. देशातील पहिले दिव्यांग न्यायालय कोणत्या <clears throat> कोणत्या शहरात स्थापन झाले? तर भारतातील पहिले दिव्यांग न्यायालय तर ते झाले आहेत पर्याय क्रमांक 3, पुणे येथे. पहा, दिव्यांगांच्या दाव्यांचा निपटारा करण्यासाठी राज्यातील पहिल्या विशेष न्यायालयाची स्थापना पुण्यात करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांचे दावे देखील याच न्यायालयात चालविले जातात. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? ठीक आहे, ग्राम न्यायालय म्हणजेच काय तर ग्रामीण भागात जे खटले चालवले जातील ते ग्रामीण भागातच त्याचा निर्णय घेण्यात येईल. म्हणजेच काय तर <clears throat> पहा, ग्रामपंचायत भागात न्याय व्यवस्था जलद आणि सुलभतेने करण्याच्या हेतूने हे काम केले आहे. तर आपला प्रश्न आहे की कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? तर पर्याय आहेत भारतीय न्यायालय कायदा 1949, ग्राम न्यायालय कायदा 2008, ग्राम न्यायालय कायदा 2009, ग्राम न्यायालय कायदा 2010. तर पर्याय क्रमांक उत्तर आहे 2, ग्राम न्यायालय कायदा 2008. ठीक आहे, तर ग्राम न्यायालय किंवा ग्रामीण न्यायालयाची स्थापना ग्राम न्यायालय अधिनियम 2008 अंतर्गत करण्यात आली. ठीक आहे, तर मित्रांनो याचे उत्तर तुम्ही सांगा. प्रश्न क्रमांक 10 आहे की सर्वोच्च न्यायालयाचे सध्या मुख्य न्यायाधीश कोण आहेत, कितव्या क्रमांकाचे आहेत आणि केव्हापर्यंत त्यांचा कार्यकाळ आहे? मित्रांनो, आपण हे सर्व प्रश्न आज न्याय प्रणालीवर आधारित पाहिले आहेत. ठीक आहे, येणारे इतर सर्व प्रश्न आपण सर्व विषयनिहाय पाहणार आहे आणि सोबतच.